सोने, हे काय असं पसारा करून ठेवते ते? अरे घरात अजिबात काम लागत नाही तुझं. हा? हे कुठं बॅग कुठं, ते कपडे कसे, घरात झाडू मारायचं, त्याच्याने मी कंटाळून गेलो. मी काहीच पस्तावलं बायको करून. त्याच्यापासून दुसरी बायको घेईन, तिला सांगेन सगळं निवड आवर बाई, फरशी पुस बाई, सगळं कर बाई, झाडू मार बाई, सकाळी चहा ठेव, नाश्ता ठेव, सगळं कंटाळून गेलो तुला मी. जाऊ दे, आयुष्यभर झालं, जिंदगी वाट लावून गेली माझी. हा?
आणि माझ्या माझ्यासारखी दुसरी भेटल का हा विचार करा पहिले.
इथं भेटत भेटत कावर भेटणार नाही, सगळं भेटत आहे दुनियात.
हा?
गेलं ना आजच्या दुनियेत सगळं काही भेटत आहे, पैशाशिवाय काहीच नाही. पैसे सगळे तर कंगवा ठेवायचं, जागच्या जागे सगळं ठेवायचं.
अहो पण जेवढा मी जीव ला- जेवढा मी जीव लावते ना तेवढा ती नाही लावणार तुम्हाला जीव.
मग सगळे लावते जीव, सगळे लावणार, सगळे लावते.
हा.
मग हा.
अरे जेवढं मी आतापर्यंत निभावलं.
आता जाय पाणी ठेव आंघोळीला, वय पाणी ठेव आंघोळीला.
हा. तुम इतके दिवस कोणी ठेवलं होतं लग्नाच्या आधी?
इतके दिवस मी घरचे होते.
हा का?
मग मी घरचे होते इतके दिवस लग्नाला.
आणि आता मग म्हणजे तुमच्या घरचे होते.
लग्नाच्या नंतर मग तू आली ना, लग्न झाल्यावर तू आली ना, पाणी ठेवून दे मला आता मग.
हा? हा का?
मग उठा, आवर कदर.
अहो मी आहे म्हणून मी आहे म्हणून निभावलं, नाही तर दुसरी आणली तर ती निभून नाही घेणार.
जाऊ दे, जाऊ दे, नको बोलू.
हा, काय पळता मग?
घरात घरात अरे घरात घरात अरे घरात घरात राहते तर घरातलं काम आवरा माणसाने व्यवस्थित अटकावा करावा काम धंदा.
काय पळता? तोंड घाल लपवता समोर या. हा का?
थोडस पाणी बिणी ठेव, जरासं झाडू बिडू मार घराला, कसं आहे काय आहे, हा?
हा. घरात घरात लक्ष देता का तरी? बायको हाय का नाही हाय?
मग अरे घरात लक्ष देतात, माझ्याकडे मोबाईल नाही म्हणून तुला कॉल करून सांगत नाही मी.
हा का?
असं समजावा, काही गोष्टी समजून घ्यावा.
हा.
कामाला जातो माणूस.
सकाळी गेला का संध्याकाळी येता घरी?
सकाळी दहाला. हा, मग ड्युटी असते ती. तू काय तुमच्या काय
हा? आणि चालले दुसऱ्या बायको आणायला. दुसरी बायको समजून घेईल का तरी तुम्हाला?
मग कामात घेणार नाही तिला.
हा, तिथं म्हणशील तिथं म्हणशील मला फिरायला घेऊन जात नाही, हे करीत नाही. अरे मी आहे म्हणून सांभाळून घेते.
सगळं सगळं चालतंय, सगळं चालतंय. हा हा, राहू दे आता.
हा का? सगळं चालतंय का?
हा.
आता कुठं चालले?